दगडाची एक खासियत काय माहिती का, तो लवकर गार होत नाही आणि लवकर गरम पण होत नाही. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing. आज आहे ना आपण एकदम धम्माल गोष्ट घेऊन आलोय मी तुमच्या समोर. याची एकदम मस्तपैकी अनबॉक्सिंग आपण करणार आहे. पार्सल आलंय कलीम भाईकडनं, काल फिशर गॅलेक्सी टॅकल शॉप. तर हे आपण अनबॉक्स करणार आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला कळेलच काय असेल याच्यामध्ये. फोटो बघून तर तुम्हाला कळतच असेल काय आहे याच्यामध्ये. जराशी ना प्लेन जागा बघूया बघूया हे असेंबल करायला. डायरेक्ट पाण्यामध्ये असेंबल करता येत नाहीये. आणि हे कसं असेंबल करायचं हे पण बघूया. काय काय आहे बघूया याच्यामध्ये. आधी हे मॅन्युअल आहे, ही एक्सेसरीज बॅग वाटतं. हा एअर पंप आहे पंप करायला. डबल क्विक म्हणजे हे डबल क्विक म्हटलं तर बाहेर जरी ओढून आपण तरी हवा पंप होते, खाली जरी मारलं तरी हवा पंप होते या पंपने. हे आवले आवली लावली पावली, हे आवलेचे दांडू, फिशिंग रॉड होल्डर, ही बोटला साईडला बांधायची दोरी आहे पूर्ण अशी. आणि ही आपली बोट. ओके, कशी फोल्ड केली हे बघूया, म्हणजे आपल्याला परत ही फोल्ड करता येईल. इथंच
त्याच्या आत ते घालायचं.
हां हां हे असंच असेल ना. कर बरं पंप. बाहेरचं नाही, हे भरलंय आपण, आता आतमधलं भरूया. हे एक दोन तीन जागी वेगळी वेगळी हवा भरावी लागते वाटतं याला. हे इथं मार्किंग दिलेली आहे दहा सेंटीमीटर दिसत असेल तर हे पूर्ण स्ट्रेच झाल्यावर दहा सेंटीमीटर बरोबर व्हायला पाहिजे. बॉटमला भरूया हवा. बॉटमला जरा वेगळं आहे. हे असे इथं अटॅचमेंट्स दिलेत, हे असे इकडे लावायचे. बोट तयार झाली फायनली. यात काय काय अटॅचमेंट आहे ते बघूया आपण. हे सर्वात महत्त्वाचं आपलं फिशिंग रॉड होल्डर. ह्या बोटची कॅपॅसिटी ना दोनशे चाळीस किलो आहे, म्हणजे इंजिन बिंजिन इंजिन पण लागतं इथे, हे इंजिनसाठीच आहे हे. तर इंजिन वगैरे सगळं पकडून दोनशे चाळीस किलो लगेज आणि दो माणसं वगैरे, म्हणजे साधारण दोन माणसं बसू शकताय. मेटलचे आहेत हे पॅडल्स. ओके, हे पॅडल तयार झालेत. हे स्टॉपर इथे लावायचं. हां, हे हे स्टॉपर आहे जेणेकरून आहे ना हे पॅडल पाण्यामध्ये पडणार नाही. ही दोरी आहे, ही याला अजून गार्ड म्हणून थोडी अजून मजबूती यावी म्हणून, किंवा मला पण माहिती नाही.
बसवायची म्हणजे फिक्स. ठीक आहे. हे दोन्ही याच्यातून याच्यातून पण घ्यायचं. हे होल्स आहे तिथे. आणि रेअर एंडला त्यांनी बांधायला लावलं आहे. तर रेअर एंडला एक त्यांची वेगळी नॉट असते दिलेली आहे. कशी, एक असं आहे, हे असं, हे असं, हे असं. ही ढिली होती आणि ओके. हलकीच आहे, एक माणूस सहज उचलू शकतोय. हवा जास्त भरायला पाहिजे तरी अजून. हा लोड भरा. हा ठीक आहे. नाही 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 ठीक आहे, थोडा टाइम लागेल.
हाँ, हो गए, जन जम गया.
जम जम जमा जम जमा जम.
थोडं जजमेंट जमलंय, आता टर्न घ्यायचं जजमेंट. ओके, उतरना थोड़ा सा मुश्किल हो सकता है, पर उतना भी मुश्किल नहीं है, मैं कर लूंगा. प्रणव आणि ते लोक गेलेत बघा. आता प्रणवला चालवता ती बोट, तर प्रणवला सोबत घेऊया जोपर्यंत मी शिकत नाही. बोट बघा किती इझी आहे हँडल करायला, सहज अशी उचलून घेता येते. हम्म.
सोडा ना तुम्ही आता.
थांब नाही, टाईट करू दे. <laughs> वो बसलो.
जर बाबा लवकर.
रॉड दे, रॉड दे, रॉड दे माझा रॉड दे. हा हा. अरे यार, थोडंसं स्पेस कमी पडते, त्यामुळे मी टेंट जो आहे तिकडेच ठेवलं आहे. तर आता कसं ॲडजस्ट होतं हे बघायचं होतं. हा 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 हा, क्या मस्त नजारा आहे. इतके दिवस आपण कडेला थांबून आतमध्ये गळ टाकून मासे पकडलेत. आज आपण बरोबर मधोमध थांबून, पाण्याच्या वरती थांबून बरोबर, आणि इकडे डायरेक्ट आपण खाली मासे पकडायचा प्रयत्न करणार आहे. तर आपली बोट आहे, हिला ना आपण अँकर म्हणजे एक दगड लावणार आहे सुतळीला बांधून, दोरीला बांधून, आणि तो इकडे टाकणार आहे बरोबर मधोमध इथे. म्हणजे ही बोट आहे ना इथे जागेवर राहील. ओके, एक गोष्ट आपल्याला काळजी घ्यावी लागेल की हे गळबीळ इथं टोचून द्यायचे नाहीत आपल्याला. फिश मिळाला का? ओ, लय मोठा मासा मिळाला आहे. ओ my God, अरे यार, अनफॉर्च्युनेटली ना इकडे पण मासे एकदम लहान लहान मिळत आहे, म्हणजे हवी ती साईज मिळत नाही आपल्याला.
हम्म, ठीक आहे, चालेल.
तर इकडं अजून थोडंसं पुढे जाऊन एक्सप्लोअर करूया. अभी हम ना घर का ना घाट का हो गए, ना इधर जा सकते ना उधर जा सकते. अभी हमको जाने का है उधर. तिकडे कमी लाट आहे, तिकडे वारं लागत नाहीये. <laughs> टाक कास्ट करता येत नाही. इथं ना आणखीन लहान रॉड लागेल फीटपेक्षा. आता तर काही अडकलं तरी टेन्शन नाही आहे ना, आपण जाऊन काढू शकतोय.
हम्म.
ए मागे काटेत, हे काय?
पुढं काट आहे एवढं नका ना घाबरे जाऊ, मी बघितलेलं. मला नाही चालत कोणतं तरी.
ह्या ह्या एरियामध्ये बाईट होण्याचे चान्सेस आहे, कारण की इकडं पाणी जे आहे ना स्थिर आहे, लाटा नाही आहे.
अरे यार, हवेचं जजमेंटच येत.
अनफॉर्च्युनेटली बाईट झालीच नाही, तशी बाईट होत नाही, fishing कुठं होतच नाही सध्या. खूप इच्छा होती की मस्तपैकी अशी fishing करावी आणि fishing करून मग फिशिंगचीच काहीतरी रेसिपी बनावी बनवावी, cooking करावी आणि मस्तपैकी camping करावी. पण fishing काही झाली नाही आहे, पण आपण camping करू शकतोय. कुकिंगसाठी मी वेगळी अरेंजमेंट केली आहे. तर आता आम्ही मस्तपैकी फिरतोय, आपलं सगळं गिअर वगैरे पॅकअप केलेत आणि टेंट एका जागी ठेवला होता, तर ते तेवढा टेंट आपण घेतला आहे. ही आपली बॅग आहे, पूर्ण तयारीमध्ये आलो होतो मी आणि प्रणवच्या मागे टेंट ठेवला आहे. एखादी मस्तपैकी कॅम्पिंगसाठी एखादी जागा शोधूया आणि तिकडेच camping करूया. संध्याकाळ पण होत आली आहे. बघा ना, या डोंगरामुळे कसा अंधार झाला एकदम. दहा मिनटं झाले, दहा पंधरा मिनटं झाले असेल, मला वाटलं नाही इतक्या लवकर अंधार होईल, पण अंधार सूर्य पूर्णपणे बुडाला. आणि आता आम्ही जागा शोधतोय आणि इकडे ह्या साईडला कुठंतरी camping करायची इच्छा आहे, कारण की जरा हे इथे एक सेकंड तिकडे घ्या, इकडे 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 हां. आणि आणखीन एक भन्नाट कल्पना सुचली आहे, काहीतरी दिसलंय मला तिकडे, ते तुम्हाला तिकडे म्हणजे कडेला पोहोचलं की तुम्हाला दाखवतो काय बघितलंय मी. जागा तर बरी दिसते कॅम्पिंगला. ओ ओ आरामशीर आरामशीर आरामशीर, चिचकुळे चिचकुळे दगड आहेत. एक सेकंड आधी मी खाली उतरून खाली उतरून आधी जागा चेक करतो आणि जी गोष्ट मी बघितली ती पण चेक करतो. camping करण्यासारखी जागा असेल तर मग इकडे थांबूया, नाही तर मग पुढे बघूया अजून. बापरे, इथले इथले इथे किती खोल आहे, इथं खड्डा आहे एकदम. बापरे केवढा मोठा हा.
नीट उतरा बरं का.
अरे अरे एकदम अनस्टेबल आहे दगडी. दगडी खूप पॉइंटेड आहे, पायाला खूप डेंजर अशी कापत होती, त्यामुळे चपला घालून घेतला आधी. आणि मी तुम्हाला काहीतरी बघितलं होतं ते दाखवणार होतो. हा दगड हा दिसला होता, याचा काहीतरी आपल्याला कुकिंगसाठी वापर करता येईल का ते बघूया. तसं मी जाळी आणि त्या सगळ्या गोष्टी आणल्यात. मेटलची जाळी जी असते ती फक्त कुकिंगसाठी, ती इझिली आपल्याला कॅरी करता येते, ती पण घेतली आहे. आणि ही जागा बघा एकदम जशी प्लेन आहे टेंट टाकायला. थोडंसं हे जे गवत आहे ना हे आपल्याला काढावं लागेल. खालून दाखवतो, इथून तुम्हाला कळेल जागा एकदम अशी सपाट आहे, प्लेन आहे, तर इथे आपण camping करू शकतोय. तर सामान आता उतरून घेऊया.
सर्वात आधी फिशिंग रॉड. हे एवढंच आहे, इथून एकदम भस्कन असं खाली मोठा खड्डा आहे, तर तेवढंच थोडंसं सांभाळावं लागेल आपल्याला. म्हणजे ही जागा यासाठी पण चांगली आहे की हे पाणी खोल असल्यामुळे ना पिण्यासाठी हे पाणी आपण वापरू शकतो. जेवढं उथळ पाणी असेल ना तर तेवढं आपल्याला मळकं पाणी मिळेल प्यायला. सगळं जे लागणारं सामान आहे हे याच्यामध्ये भरून आणलं होतं मी. खूप जड आहे बॅग. ट्रायपॉड. मासा आहे का रे मोठा? आता फिशिंग करायला जर बसलो ना मी तर अंधार होऊन जाईल, कूकिंग वगैरे काय होणार नाही. तर आधी आपण आहे ना चिकन आणलंय ते धुवून घेऊया, मॅरिनेट करून घेऊया, मॅरिनेट करायला ठेवूया आणि त्यानंतर मग टेंट वगैरे लावूया. हे आपलं गव्हाचं पीठ आहे, हे बेटसाठी आणलं होतं, पण याचा आपल्याला कुकिंगला वापर करता येईल मला वाटतं. कोळसा आहे, चारकोल, गॅस, चिकन. आपले स्पॉन्सर माऊली गरम मसाला, <laughs> माऊली मसाले दाखवतो तुम्हाला. हे प्लास्टिक वगैरे ना आम्ही घेऊन जातो मित्रांनो, असं तुम्ही पण इकडे तिकडे कुठे टाकू नका. जिकडे तुम्ही कॅम्पिंग वगैरे करता ना तर तिथे कचरा करू नका प्लीज. मॅरिनेशनसाठी आपण आहे ना माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाला वापरणार आहे. तर हा माऊली गरम मसाला आहे, साधारण पाऊण किलो चिकन आहे मला वाटतं. हा साधारण पाऊण किलो चिकन आहे, तर हा आपण एक चमचा घेऊया. आणि माऊली काळा मसाला सुद्धा घेणार आहोत, हा साधारण आपण दीड दोन चमचे घेऊया. मॅरिनेशनसाठी हे मसाले यासाठी कारण की जे मसाले आपण मॅरिनेशनसाठी वापरतो हे सगळे मसाले काळ्या मसाल्यामध्ये असतात आणि गरम मसाल्यामध्ये असतात. एवढे मसाले घेण्यापेक्षा हे नुसते दोन मसाले जर वापरले तरी मॅने मॅरिनेशन खूप जबरदस्त होतं. आणि याच्यासोबत आपण दही घेतलंय, दही आणि मीठ घालणार आहे. मी माऊली मसाले वापरतो कारण की माऊली मसाले पूर्णपणे नॅचरली बनवले जातात आणि त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल आणि कलर नसतं. आणि हे मसाले चुलीवर भाजले जातात, डंका मशीनवर बनवले जातात, त्यामुळे या मसाल्यांची चव खूपच भारी लागते आणि एकदम नॅचरल लागते. मित्रांनो, जर तुम्हाला हे मसाले मागवायचे असतील, माऊली मसाले मागवायचे असतील तर इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि त्याच्या खाली त्यांची वेबसाईट आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे मसाले मागवू शकताय. आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा त्यांचा नंबर आणि वेबसाईट आहे, तिकडे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकताय. हा माऊली काळा मसाला आहे, साधारण दोन चमचे आहेत. आपण या प्लास्टिकमध्येच मॅरिनेट करणार आहे, तर याला थोडासा चुरा करून घ्यायचा आपल्याला. माऊली गरम मसाला एक चमचा, थोडीशी आलं लसूण पेस्ट, मीठ, दही आहे, बटर आहे, सॉल्टेड बटर, अमूल बटर. हे चिकन ब्रेस्ट आहे, याला थोडेसे कट्स मारूया म्हणजे याच्यामध्ये मसाला मुरेल. चिकन लेग पीस होता, हा चिकन विंग्स आहेत. चिकन विंग्स ॲक्च्युली चिकनमधला ना सर्वात टेस्टी पार्ट असतो. शेवटचा पीस. जोपर्यंत आपण टेंट वगैरे सेट करू ना तोपर्यंत हे मॅरिनेट होऊन देऊया. थोडीशी जागा क्लीन करून घेऊया, हेच आपण जाळायला पण वापरता येईल आपल्याला. हे हे जे सगळं गवत दिसतंय ना, हे कोरडं गवत, हे आपल्याला पेटवायसाठी वापरता येईल. थोडी जागा प्लेन करून घेऊया.
जोर जोरात ठोकतोय मी, कारण की काय होतं की ती तुटलेली झाडं वगैरे असतात ना, त्यांची अशी लाकडं अशी बाहेर असतात, तर जोरात ठोकल्यामुळे ना ती लाकडं दाबले जातात, तर आपल्याला ती टोचणार नाही. तर हा बघा एवढा एरिया जो आहे ना आपल्याला टेंट टाकायचा आहे, तो मस्तपैकी प्लेन करून घेतलाय आपण. तर आता टेंट टाकूया. टेंट मस्तपैकी रेडी झाला आपला. थंड पडायला लागलाय वातावरण, तर मस्तपैकी चहा घेऊया, त्यानंतर पुढची कूकिंग सुरू करूया. ही चटई आपली चटई खाली आतरायची आहे. और ये है दूध, दूध की चाय पियेंगे हम. दूध एकच भीती आहे, सकाळपासून हे दूध घेऊन हिंडतोय, फुटायला नाही पाहिजे फक्त. चहापत्ती आणि साखर मिक्स आहे, म्हणजे दोन लोकांना जेवढं लागतं ना तेवढं ऑलरेडी मी मिक्स करून आणलं होतं. खायला आपल्याला काही मिळालं नाही तरी चालेल, पण चहा हवाच आपल्याला. चहा उकळायला लागलाय, हे आलंय ठेचलेलं. आलं घातल्यानंतर तीन चार मिनिटं मस्तपैकी चहा उकळून द्या. एवढं केलंय पण एक गोष्ट विसरलं, गाळणी आणलीच नाहीये. चहा झालाय, बंद कर.
एकच नंबर वास येतोय.
येतोय सुगंध, वास नाही रे सुगंध.
हम्म. सुगंध सुगंध.
वो गरम गरम चाय ये हमारे कॅमेरामॅन के लिए. हम्म किडे बघा किती किडे आहेत ह्या लाईटच्या इथे, किती भस्कन एवढे किडे जमा झालेत ना. तेच किडे आमच्या चहामध्ये सुद्धा पडतायत, पण चलताय. नागालँडला जाऊन आल्यापासून मला सगळ्या गोष्टींची सवय झाली आहे. असं ओपनमध्ये थंडीमध्ये चहाची आपली वेगळीच मजा आहे आणि चहा खूप भारी बनला ॲक्च्युली, आणि दूध फुटलं नाही मेन म्हणजे. कुकिंगला सुरुवात करूया. बराच उशीर झाला आहे, कोळसा पण पेटवायचा आपल्याला, जेणेकरून आपल्याला थोडीशी उष्णता मिळेल. थोडंसं म्हणजे हात गारटलेत थंडीमुळे. हे गवत आहे, इकडे तिकडे तुम्हाला इझिली मिळून जाईल. इकडे थंडीमध्ये ते एकदम इझिली मिळतं आहे. हे सगळं जे गवत आहे ना हे ते जागा क्लीन करताना टेंटसाठी तेव्हा निघालेलं आहे. तुला भारी वाटतं एवढ्या गारठ्यामध्ये. वा,
चिटिंग करतोय ते.
ह्या आगीमुळे ना किडे येत नाही जवळ. थोडी थोडी लाकडं टाकतोय जेणेकरून आहे ना कोळसा पेटेल.
धुतला होता तसा हा दगड, परत एकदा असं धुवून घेऊया. कोणती बाजू आपल्याला वापरता येईल ते बघूया. आणखीन कोळसा टाकला त्याच्यामध्ये. एकदा कोळसा पेटला की मग त्याच्यावर आपण दगड ठेवूया परत. दगड काढून घेतला मी ॲक्च्युली. हे तडतड तडतड जे वाजते ना तो कोळसा पेटतोय, जो फुटतोय ते कोळसा पेटायला लागलाय फायनली. जोपर्यंत दगड गरम होतोय तोपर्यंत थोडंसं रेस्ट करतोय टेंटमध्ये. दगड मस्तपैकी गरम झालाय, म्हणजे पूर्णपैकी गरम नाही झाला, एकदम कडक नाही गरम झाला, पण थोड्या वेळात होईल. बघूया बटर विरघळतं का लवकर. ओ हो, कोळसा फुटला, मला वाटलं दगड फुटला. मस्त मॅरिनेट हो गेलाय. आ, पडणे का नाही. काय मस्त सुगंध येतोय माऊली मसाल्याचा. ये है चिकन ब्रेस्ट. बटाटे इकडनं चांगला विस्तो निघतो, तर इकडेच ठेवूया बटाटे. याची ना एक गोष्ट चांगली आहे, काय होतं की हे एकदम स्लो कुक होतं ना, तर त्यामुळे जरा व्यवस्थित कुक होईल. हे इकडे दगडाचं बघा ना, दगडाचं कसं आहे म्हणजे जिकडे चिकन ठेवलंय ना त्याच्या खालचा एरिया जो आहे ना तोच बरोबर गरम राहतोय, आणि वाऱ्यामुळे ना हे सगळं जे आहेत ना हे हे गार होतंय. गार म्हणजे तेवढं गरम राहत नाहीये. ही जाळी आपण आणली होती थोडंसं टेस्टमध्ये व्हेरिएशन म्हणून, थोडंसं डायरेक्ट आपण इथं तंदूर करतोय. तर हे जे दोन चिकन विंग्स पीसेस होते ना ते इकडे टाकलेत आपण, इकडे ठेवलेत. माऊली मसाल्यातलं तंदूर पण आणि दगडावरचं पण, दगडावरचं चिकन. हळूहळू शिजेल ना, थांब ना. हे आपलं रोस्टेड चिकन होतंय, रोस्टेड विंग्स.
चपाती करायचं ना.
बटाटे के बारे में तो मैं भूल ही गया था.
त्यांना नमक लावा बरं.
बटाटा झालाय तर बटाटा आपण खाऊया. खूप जोरात भूक लागली आहे. ती लवकर गार झाला बघा बटाटा, आत्ताच काढला होता तुमच्या समोर. मी तर ऐकलं होतं जाड्या लोकांना थंडी कमी असते. अरे हा
तुम्ही तुमच्या संग जायचं ना, त्यातनं तुमच्या संग यायचे, तुमच्या संग यायचे.
हे थोडासा बटाटा ना ज जा म्हणजे वरची जी लेअर होती ना ती काळी पडली होती इथे, त्याच्यामुळे थोडंसं हे काळपटपणा आला इथे. मस्त असं मीठ टाकूया, गार्लिक मेयोनीज थोडंसं, टॅमरिन डेट चटणी, हा भाजका कांदा. टेंटमध्ये आराम कर थोडा. ही तयार झाली आपली रोस्टेड बटाट्याची आगळी वेगळी डिश. एक नंबर लागतंय. थोडंसं मीठ जास्त झालंय, म्हणजे जोपर्यंत चिकन होतंय ना तोपर्यंत आपली भूक याच्याने भागेल, थोडी थोडासा सपोर्ट मिळेल. त्यात रोस्टेड कांदा आहे ना त्याची पण मस्त चव येते. थोडंच म्हणून बघतो आधी. क्लायमेटमध्ये पाणीच पिऊशी वाटत नाही ना. हे आपलं दूध उरलं होतं थोडंसं, दूध पिठामध्ये घातलं ना तर चपात्या सॉफ्ट होतात. हे स्टोनवरचं बघा, हे पण झालंय, हे निघतंय, इझिली निघतंय, याचा अर्थ हे झालंय. आणि हा कांदा बघा मी याच्यावर ठेवला होता ना, हा कांदा त्या दगडावर रोस्ट केल्यामुळे ना मस्त चव येते याची.
जास्त टाका जरा हो, चिटकत ते.
वा, चपाती बघा कशी मस्त तयार झाली, भाकरी तयार झाली. चपाती काय, दगडाची एक खासियत काय माहिती का, तो लवकर गार होत नाही आणि लवकर गरम पण होत नाही. मी ना चपाती याच्यावरनं काढून याच्यावर ठेवली, काय होतं की हे गार होतंय ॲक्च्युली, तर त्यामुळे चपाती याच्यावरनं काढून मी इथे टाक टाकली आहे. हो हो, आ चटका बसला रे. मस्त असं बटर लावूया ह्या चपातीला. कसं का चपाती भी पक चुकी है. इकडे चपाती होती आहे ना, चपाती बोला किंवा रोट बोला, हे इथं होतंय, त्यामुळे हे जे चिकन आहे रोस्टेडवालं हे इथं ठेवलं होतं गरम राहण्यासाठी. हे नुसतं टेस्ट करूया जोपर्यंत चपाती गरम होते. माऊली काळ्या मसाल्यातलं रोस्टेड चिकन आम्ही ऑलरेडी एक्सपेरिमेंट केलं आहे, त्यामुळे मला तुम्हाला ते एक्सप्रेशन जे फर्स्ट टाईम आलं आहे ते देता येत नाही, पण अफलातून आहे, खूप अफलातून आहे.
हा मसाला तुम्ही कालवणासाठी वापरू शकता, रोस्ट रोस्ट करण्यासाठी, फ्राय करण्यासाठी, तिन्ही गोष्टीसाठी तुम्ही हा वापरू शकताय. खूप अफलातून आहे. आणि याच्यासोबत तुम्ही ना हा रोस्टेड ऑनियन जो आहे ना हा हा सुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागतो. मस्त असा स्वीट स्वीट लागतो असं रोस्ट केल्यावर. रोस्टेड म्हटलं की थोडं थोडं ड्रायच राहतं, त्यामुळे त्याला बटर जास्त लावावं लागतं. जळाला वाटतं, आ, दुर्लक्ष झालं. नाही नाही जळाला. अफलातून, खूप अफलातून. टॅमरिन चटणी, टॅमरिन चटणीला तोडच नाही आणि चिकन सोबत तर जबरदस्त लागते, रोस्टेड चिकन सोबत तर. खूप दावून भूक लागली होती. <laughs> आपली चपाती पण झाली आहे. हा असा मस्त एक पीस घेऊया चपातीचा आपल्या. असं मस्तपैकी चिकन याच्यावर ठेवूया, रोस्टेड चिकन. रोट रोट आज प्रॉपर बनवली, त्यामुळे इतकी भारी लागते ना, मस्त टेस्ट लागते. सॉल्टेड मीठ थोडंसं जास्त घातलं तर खूप भारी लागते. साधी सिंपल पद्धती जर चपाती नसेल बनवता येत तर तुम्ही अशी सुद्धा रोट बनवू शकता. दगडावरचा फ्राय पीस घेऊया, हा घेऊया, जरा जास्त मस्त वाटतोय, अट्रॅक्टिव्ह वाटतोय. <laughs> हे पण आहे आणि त्यासोबत हे चिकन ब्रेस्ट पण आहे. चिकन ब्रेस्ट घेऊया आधी, इथेच ठेवतो म्हणजे गरम राहील. थोडासा पीस तोडून घेतो, हा असा इझिली तुटतो, याचा अर्थ झालाय. नुसता टेस्ट करूया. ब्रेस्ट, चिकन ब्रेस्ट, दगडावरचा चिकन ब्रेस्ट मस्त झाला. पण आहे ना त्याला जी कोळशावरची रोस्टेड टेस्ट असते ना ती नाही आहे ना. झालंय, युनिक टेस्ट वाटते, वेगळी टेस्ट वाटते, पण आपली चारकोलवरची जी टेस्ट असते ना ती नाही आहे, पण टेस्ट भारी लागते. इमली चटणी आणि गार्लिक मेयोनीज दोन्ही अफलातून लागत आहेत. पण जरी तुम्ही मला विचारलं दोन्हीपैकी काय चांगलं लागतंय तर मी टॅमरिन इमली चटणी म्हणेल. हा असा एक मोठा पीस घेतलाय, याच्यावर असा हा रोस्टेड कांदा ठेवायचा आपल्याला आणि हा दगडावर रोस्ट केलेला chicken piece, chicken leg piece किती मस्त रोस्ट झाला बघा, वेळ लागला थोडा. डेट टॅमरिन डेट चटणी. रोटला बटर लावल्यामुळे ना रोटची जी टेस्ट आहे ना ती एकदम ढगाला टेकली, इतकी भारी आहे ना. आणि त्यासोबत तो रोस्टेड कांदा, त्याची स्वीट स्वीट टेस्ट आणि त्यात टॅमरिन इमली चटणी आणि आगळी वेगळी आपली ही रेसिपी दगडावरची, दगडावरचं चिकन, सगळ्यांचं कॉम्बिनेशन इतकं भारी लागतंय ना, खूप जबरदस्त, खूप जबरदस्त रेसिपी आहे. मस्त पोट भरलंय, मस्तपैकी आता झोपतो आणि उद्या सकाळी आपण परत फिशिंगला ट्राय करणार आहे. बाकी सगळं सामान आम्ही तसंच ठेवलंय, अजून आपलं ट्रायपॉड तसंच आहे, वीज तो तिकडे तसंच पेटतोय अजून, म्हणजे थोडंसं कोळसा येतो, बाकी काही नाही राहिलंय. दगड अजूनही गरम असेल.
पण जाम थंडी भरली, नाक ओलं व्हायला लागलंय. झोपतो आता मस्तपैकी, कारण की उद्या सकाळी परत उठून फिशिंगला ट्राय करायचं आहे. काय हा बघा, हा कसा झोपलाय. हे हा हे तुम्हाला दाखवायचं होतं. ही चादर बघा कशी मस्त आहे, कॅम्पिंगची चादर आहे ॲक्च्युली ही. हे बघा, हे अंगावर घ्यायची बॅग आहे. हे इतकं इझिली बसतं ना, मोठी चादर कॅरी करायची गरजच नाही तुम्हाला. म्हणजे खूप जास्त थंडी असेल ना त्याच्यासाठी नाही बरं का हे, नॉर्मल थंडी वगैरे असेल ना तर इझिली तुम्ही ॲक्च्युली या टेंटमध्ये पण गरम होतंच. हा निघलं रे बाबा. हे बघा, ही अशी ही अशी बॅग आहे, पूर्ण अख्खा मी यात येऊ शकतो असा. एकच टेन्शन आहे, बाहेर नाईट लॅबसाठी कॅमेरा लावला आहे, पण इकडे बिबट्याची भीती आहे ना, त्यामुळे लोक इकडे येत नाही या साईडला, त्यामुळे तेवढी भीती नाही आहे. हे असं मी पूर्ण याच्यामध्ये येतो असं पूर्ण.
ढंटडँग.
Good night, good night, भेटू उद्या. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत. इथे दिसत असेल बाहेर अजूनही अंधारच आहे, डार्क अंधार आहे. थंडीमुळे बघा हे कसं सगळं मॉइश्चर बाहेर बघा, अजूनही एकदम खतरनाक अंधार आहे. हो, आपण सनराईजसाठी थांबू शकत नाही आहे, इकडनं सगळ्या गोष्टी आवरूया, कारण की आपण फिशिंगचं जे बऱ्यापैकी सामान होतं ना आपलं, ते एका जागी ठेवलं आहे आणि एवढं सगळं जे कॅम्प कॅम्पिंगचं जे सामान आहे ते आपल्याला एका जागी ठेवावं लागेल, कारण की हे सगळं बोटवर आपल्याला नेता येणार नाही, परत फिशिंगला जायचं आहे. तर आता सगळं आवरायला घेऊया आणि भेटूया फिशिंग लोकेशनवर. कचरा भरून घेत जा, जिकडे आपण कॅम्पिंग वगैरे करतो ना कचरा करू नका. सकाळी ना मासे पाणी जे असतं ना ते गार असतं, म्हणजे मधलं पाणी जे असतं, सेंटरमधलं पाणी जे असतं, खोल पाणी जे असतं ते गार असतं, आणि कडेचं पाणी तुम्ही कधी पण बघा ते थोडंसं गरम असतं, टेम्परे टेम्परेचर डिफरन्स असतो, त्यामुळे मासे ना म्हणजे मरळीसारखे मासे ते असे कोपऱ्याला येतात. तर मे बी आपल्याला बाईट होऊ शकते कोपऱ्या कोपऱ्यामध्ये. बोटच तिकडे चालली आहे. एक काम कर, बोट इथं घे, उतरून काढावं लागेल. हे असं कोपऱ्यातलं पाणी असतं ना, म्हणजे कडेचं पाणी हे गरम असतं, गरम म्हणजे आतल्या पाण्यापेक्षा.
त्या बोटात पाणी आहे.
आत नको तिकडं अडकतं राव हे बेडूक, माशाला तर अडकायचं लांबच.
काय पायात काहीतरी.
बस अशीच होल्ड कर. हे तिच्या मारी कशात नाही कशात हे बाप. बरेच प्रयत्न केले फिशिंगचे, fishing काही झाली नाही. आणि आता काय झालं की लाटा पण सुटल्या, जोरात लाटा सुटल्यात, तर ह्या लाटांमध्ये मरळ fishing पॉसिबलच नाही आहे. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. और आप देख सकते हैं इधर प्रणव का महाकाय पिछवाड़ा.
काय नका.
<laughs>